आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा उत्तर महाराष्ट्राची कुलदेवता असलेल्या सप्तशृंगी गडावर सप्तशृंगी देवीच्या यात्रोत्सवास सतरा एप्रिलपासून सुरुवात झाल्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार या उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यातून हजारो नाहीतर लाखो भाविक पायी चालत सप्तशृंग गडावर दाखल होत आहेत. पायी वारीत हजारो ठिकाणी अन्नदात्यांकडून भाविकांना अन्नदान तसेच पिण्याच्या पाण्याचे वाटप केले जात आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धे शक्तिपीठ असलेल्या व उत्तर महाराष्ट्राची कुलदेवता असलेल्या सप्तशृंगी देवीच्या गडावर नतमस्तक होण्यासाठी उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातील लाखो भाविक उन्हाची तमा न बाळगता मजल दरमजल करत पायी चालत गडावर दाखल होत आहेत. या पायी वारीच्या मार्गावर अनेक ठिकाणी अन्नदानाचे छत्र विविध सामाजिक संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांकडून सुरू आहे. ठिकठिकाणी उन्हाळा असल्यामुळे व यंदा राज्यात दुष्काळी स्थिती असल्यामुळे पाणी टंचाई जरी निर्माण होत असली तरी सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या भाविकांना पाण्याची कोणती कमतरता भासणार नाही अशी सर्व चोख व्यवस्था पायी गडावर जाणाऱ्या सर्व मार्गांमध्ये विविध सामाजिक संघटना व काही सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली गेली आहे. तसा हा सामाजिक कार्याचा वसा पायी चालत जाणाऱ्या मार्गावर दरवर्षी चोखपणे केलेला असतो व पायी गडावर जाणाऱ्या भाविकांना अनेक ठिकाणी मोबाईल चार्जिंगच्या व्यवस्था सुद्धा केलेल्या असतात. तसेच बागलाण तालुक्यातील मोरेनगर येथील बाळासाहेब देवरे मित्रमंडळातर्फे पायीगडावर जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत रुग्णवाहिकेची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. ही यात्रा तेवीस एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. चाळीस ते बेचाळीस या तापमानातही यात्रेकरूंचा उत्साह मात्र कमी झालेला नाही. पायी चालण्याचा मार्ग पूर्ण दुतर्फा भरून जात आहे. काही भाविक हे रात्रीचा प्रवास करण्यात धन्यता मानत असून उन्हाचा चटका जाणवत असल्यामुळे रात्रीचा पायी प्रवास सुखकर आणि थंड असतो असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र या उत्तर महाराष्ट्रातील सप्तशृंगी गडावरच्या या कुलदेवतेच्या भाविकांचा उत्साह मात्र वाढतच आहे. डीजेच्या तालावर ताल धरत सप्तशृंगीचा जयघोष करत आनंदात पायी चालत यात्रा करत आहेत. यात्रा जरी सप्तशृंगी गडावर असली तरी रस्त्याने जाणाऱ्या यात्रेकरूंकडे पाहिल्यानंतर रस्त्यावर जणू यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. पायी चालत असलेल्या यात्रा मार्गामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.